आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
ऑर्बिट बाल रुग्णालयाच्या हलगर्जीपणाने समर मृत्यू. ऑर्बिट बाल रुग्णालयामध्ये भांबेरीच्या सुमारास समर संदीप भोजने या 10 वर्षाच्या बाळाचा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. समर संदीप भोजने या बालकावर 11 जूनपासून अकोला येथील ऑर्बिट बाल रुग्णालयात उपचार सुरू होते. परंतु डॉक्टरांऐवजी नर्सिंग स्टाफच्या भरवशावर ऑर्बिट हॉस्पिटलचे काम चालवले जात असल्यानेच डॉक्टरांच्या व नर्सिंग स्टाफच्या हलगर्जीपणामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा दावा संदीप भोजने, राहणार भांबोरी, तालुका तेल्हारा यांनी केला आहे. मात्र याबाबत ऑर्बिट हॉस्पिटलच्या प्रशासनाने याविषयी त्यांची कुठलीही प्रतिक्रिया दिली नाहीये. सोमवारी रात्री 11च्या सुमारास ही सदर घटना घडली आहे. भोजने परिवाराने समरला परत द्या नाहीतर हॉस्पिटलला लॉक लावा असं म्हणत हॉस्पिटलमध्येच ठिय्या मांडला होता. यानंतर हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीने सिव्हिल लाईन पोलिसांना बोलवण्याची माहिती आहे. समर्थ मृत्यूला केवळ हॉस्पिटल प्रशासन व डॉक्टर यांचा निष्काळजीपणाच जबाबदार असल्याचा दावा यावेळी नातेवाईकांकडून रेटून धरण्यात आला. तर ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान लहान मुलांच्या मृत्यूचे प्रमाण वाढल्याचं नागरिकांकडून सांगितलं जात आहे. यापूर्वीही अशीच घटना घडल्याचंही बोललं जात असून अतिशय हलाखीच्या परिस्थितीत असलेले संदीप भोजने यांनी कर्जबाजारी होत आपले शेत गहाण ठेवत समरवर हार्दिक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले होते.
समर संदीप भोजने ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं होतं 11 तारखेला. GBS नावाची आजार झाला होता त्याला.
काय झालं नेमकं या
त्या हॉस्पिटलमध्ये आता अखेरच्या आहे ना, आता 8:30 वाजेपर्यंत मला पोरगा चांगला ठीक होता. त्यांच्या स्टॉपने काही त्याच्या इकडे लक्ष दिलं नव्हतं. चांगला स्टॉप गोळा झाला होता एका ठिकाणी, पण आम्ही 2-3 वेळा त्याच्याकडे गेलो तर त्यांनी कोणी केअर घेतली नाही. डॉक्टर पण त्या ठिकाणी गायब होता. जो मेन असिस्टंट डॉक्टर असते तो पण तिथं हजर नव्हता.
काय तुमचा आरोप काय आहे?
आमचा आरोप आहे की डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच तो बाळ दगावले आहे. 10 वर्षाचा मुलगा आहे, डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच तो असं झालेला आहे. आता तक्रार करणार, यांच्या हलगर्जीमुळेच मेला ना. पण ह्या पैसा सर्व गोळा करून दिलेला आहे सर, वर्गणी करून सगळ्या लोकांनी याचा बट्ट्यानं पैसा दिला. गरीब लोक आम्ही, आमचं शेत पण गहाण ठेवलं आम्ही, पण
डॉक्टर हजर जर असते तर पेशंट वाचला असता आमचं.
डॉक्टर हजरच नव्हता. पण 8:30 ते 9च्या दरम्यान हे स्टॉप आहे त्याचा एका जागी बसलेला होता. डॉक्टर जो मेन असिस्टंट डॉक्टर असतो तो गायब नाही, तो काय कामाची गोष्ट.
काका, तुमच्या नातूसोबत नेमकं काय झालं होतं?
मी दादाराव शिरवा वानखळ बोलतो. माझ्या नातासोबत 11 तारखेला त्याचं एकदम झोपेतून उठलं तर गळाले तकलीफ होती, तर आम्ही ऑर्बिटमध्ये भरती केलं 11 तारखेला. 11 तारखेपासून त्याचा विलाज चालू होता. विलाज करता करता आजपर्यंत त्याचा एकदम 50% त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती. घाटोळताईनं आम्हाला सांगितलं होतं, तुमचा मुलगा आज रोज एकदम ओके आहे, तुम्ही व्यायाम करायसाठी एक मॅडमला पाठवतो, त्या हिशोबाने तुम्ही व्यायाम करा, उद्यापासून तुमचा एकदम पोरगा एकदम ओके होणार आहे.
मग काय झालं आता नेमकं?
आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली 8-8:30 वाजता, तर इसा एक बी डॉक्टर हजर नव्हता. आम्ही आरवळा केला, आवाज दिला, एकही डॉक्टर आला नाही.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं?
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये.
मागणी काय केली?
आणि डॉक्टर साहेब जर हजर असते तर आमचं नातू आज रोजी वाचला असता.
तक्रार दिली? काही तक्रार दिली का?
तक्रार नाही केली. तक्रार नाही केली.
आता देणार आहे का?
हो, आता काय आहे तू देऊ आता तक्रार आपण.